अकोला विद्युत वितरण महामंडळाचा कारभार म्हणजे नेहमीच चर्चेचा विषय. शहरात पावसाळा सुरू होताच वीज पुरवठा खंडित होणे ही आता नित्याची बाब झाली आहे. मात्र याही पेक्षा संतापजनक प्रकार सोमवारी अकोल्यात घडला. अकोला विद्युत महामंडळाचा अनागोंदी कारभार नेहमीच चव्हाट्यावर येत असतो. सध्या पावसाळा सुरू होताच लाईट जाणे ही शहरातील नागरिकांसाठी नित्याची बाब बनली आहे. पावसाळ्यापूर्वीचे कामे पाऊस झाल्यावर सुरू करणे आणि सहानुभूती मिळवत आम्ही किती आणि कसे काम केले यास वाहवाही लुटण्यात अकोला विद्युत महामंडळ पटाईत झाले आहे आणि त्यावर त्यांची पठाणी बिल वसुली तर विचारायलाच नको. दुर्गा चौक येथील वीज कार्यालयात अनेक ग्राहक आपल्या महत्त्वाच्या कामांवर पाणी सोडून वीज बिल भरण्यासाठी आले होते. मात्र तिथे तीन तास उलटूनही बिल भरण्याची खिडकी सुरू झाली नाही. ग्राहकांनी विचारणा केली असता धक्कादायक माहिती समोर आली. ऑफिसमधून साहेबांचा निरोप समारंभ सुरू असल्यामुळे संपूर्ण कर्मचारी वर्ग त्या कार्यक्रमात व्यग्र होता. ही बाब उघड झाल्यानंतर संतप्त नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला. बिल वेळेवर भरलं नाही तर विजेचा तात्काळच काट केला जातो, पण बिल वेळेवर भरायला आलो तर आम्हालाच वाट बघायला लावली जाते, हे कुठलं न्याय, असा सवाल उपस्थित करण्यात आला. महामंडळाच्या हलगर्जी कारभाराविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत असून नागरिकांचा आरोप आहे की हे ऑफिस म्हणजे नियम फक्त ग्राहकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी सुट्टीच असा प्रकार सुरू आहे. आता वरिष्ठ अधिकारी याची दखल घेत दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करतात का की नेहमीप्रमाणे दोष झाकण्याचा प्रयत्न होतो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
दोन तासापासून इथं उभे आहे, इथं कोणीच नाही, कोणी साहेब नाही आहे इथं, ते बिल भरणारे नाही आहे, ते कोणी अंदरचे साहेब लोक कोणीच नाही आहे. सेंडापला गेले म्हणते कोणा कुठल्या कुठल्या सेंडाप आहे कोण्या सरांचा, त्यांच्या सेंडापसाठी ते गेलेले आहेत. तर आम्ही बऱ्याच वेळपासून लाईनमध्ये आहो. गरमीचा टाईम आहे, गरमी होऊन राहिली, परेशान झालो.
तर मी इथे एक दीड तासापासून आलेलो आहे आणि खूपदा यांना विचारलं की जसं साहेब कुठे गेलेले आहेत, ते सांगत आहेत की लंच टाईम आहे. तर लंच टाईम हा अर्धा तास ठीक आहे, पण आता एक दीड तास होत आहे तरी इथे कोणी प्रेझेंट नाही. इन्फॉर्मेशन वगैरे घेत आहे, त्यांना इन्क्वायरी करत आहे, ते सुद्धा प्रॉपर कॉपरेट करत नाही आणि इथे जास्त कुठे तळाला मेळ नाही.